क्रिकेट असोसिएशनमध्ये खेळत असताना या टीमचा चांगला खेळ राहिलाय. ओहो, काय गोलंदाजी! एक धाव मात्र येईल. यष्टीरक्षकाकडून थोडंसं चुकी होते. एक धाव पंचांच्या माध्यमातून आम्हाला कळवलं जात आहे. संघाची सांघिक धावसंख्या पोहोचते धावफलकावरती दोन. अप्रतिम अशी गोलंदाजी हाताळतो तो morna एक्सप्रेस म्हणून ज्या खेळाडूला ओळखलं जातं, ज्या गोलंदाजाला ओळखला जातो, तोच गोलंदाजी मार्कवरती. ओहो, काय चेंडू हाताळतोय! सुरेख गोलंदाजी मैदानाच्या आतमध्ये. वेग फार, वेगाला प्रत्युत्तर देऊ शकत नाही वैभव. कुठेतरी थोडासा आपल्या फलंदाजीवरती नाराज असेल, स्वतःच मान हलवतोय, स्वतःलाच प्रश्न विचारतोय, मी काय करतोय? कारण विशाल समोर फलंदाजी करत असताना एक आक्रमक फलंदाजी करावी लागेल, एक मोठी धावसंख्या उभी करावी लागेल ते कुसरुंड संघाला. ओहो, फटका खेळलाय, अगदी क्षेत्ररक्षक येतोय चेंडूवरती, क्षेत्ररक्षक करत नाही कोणतीही चुकी, म्हणजेच होतं विकेटचं पतन. अगदी स्वस्तात बाद झाला तो वैभव. मागील मॅच ज्या खेळाडूने एक हाती खेचून आणली तोच वैभव डगआउटच्या दिशेने जाताना आपण पाहतोय. अगदी जड अंतकरणानं तंबूचा रस्ता धरतोय वैभव. एक महत्वपूर्ण मॅच होती आणि महत्वपूर्ण मॅच मध्ये खेळत असताना एक मोठी खेळी करताना नाही वैभव आपण पाहतोय. अगदी हताश आणि निराश पावलांनी डगआउटच्या दिशेने जातोय. त्याची जागा घेण्यासाठी नवीन फलंदाज मैदानाच्या आतमध्ये हरीश. हरीश आणि वैभव या जोडीने मात्र मागील डावामध्ये सुरुवात केली होती. आता मात्र थोडीशी रणनीती वेगळी आखली कुसरुंड संघानं आणि सचिन आणि वैभव या जोडीनं डावाला सुरुवात केली. वैभव मात्र स्वस्तात बाद होऊन डगआउटच्या मध्ये पोहोचलाय. त्याची जागा घेण्यासाठी नवीन फलंदाज हरीश, गोलंदाजी मार्कवरती विशाल. ओहो, क्रिकेटमधला अगदी ब्रह्मास्त्र काढलं होतं. यॉर्कर पद्धतीचा चेंडू हाताळला गेला त्याच्या माध्यमातून. पंच सांगतील मात्र एक धाव असेल. एक या धावाने धाव फलक पुढे सरकतोय. धाव फलकावरती धावा जोडल्या जात आहेत तीन धावा. पॉवर प्लेचं षटक आणि हे षटक कशा पद्धतीने हाताळायचा एक अनुभव असलेला एक अनुभवी गोलंदाज मी सातत्यानं उल्लेख करतोय तो morna एक्सप्रेस म्हणून या गोलंदाजचा विशाल. ओहो, पुलटाचा चेंडू होता, आधी कव्हरच्या दिशेने चेंडू वन्स वॉस सीमारेषेच्या बाहेर जातो येतोय चौकार. दणदणीत आणि खणखणीत चौकार. या चौकारांशी मात्र स्वागत केलंय विशाल याचं. आता मात्र संघाची सांघिक धावसंख्या पोहोचते धाव फलकावरती सात धावा पोहोचतात धाव फलकावरती.
हे षटक संपतंय. कुलदीप सरांच्या माध्यमातून टाटा बाय बाय केलं जातंय, म्हणजे षटक समाप्तीचा इशारा त्यांच्या माध्यमातून केला जातोय. पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर संघाची सांघिक धावसंख्या एक बाद सात. नवीन गोलंदाज गोलंदाजी मार्कवरती वैयक्तिक पहिला आणि संघासाठी दुसरा षटक हाताळण्यासाठी कृष्णा, एक अनुभवी गोलंदाज म्हणून या गोलंदाजीकडे पाहिलं जातो तोच कृष्णा. तर समर स्फोटक फलंदाज म्हणून ज्यानं सातत्यानं आपली ओळख निर्माण केले, आपल्या स्फोटक फलंदाजाचा ठसा उमटलाय तोच सचिन स्ट्राईकवरती आता आपण पाहतोय. संपूर्ण जबाबदारी सचिन आणि हरीश या जोडीच्या खांद्यावरती. फटका खेळलाय, धाव घ्यायचा प्रयत्न होता पण तो सचिननं मात्र नकार दिलाय. अगदी जर जागा सोडली असती तर मात्र धाव झाली असती, परंतु कुठेतरी विश्वास या दोन जोडीमध्ये नव्हता आणि सचिननं सरळ नकार दिला. धावचीत होण्यापेक्षा नकार दिला, एक चांगलं कॉलिंग म्हणावं लागेल सचिन याचं. चला स्पीडअप घ्या गोलंदाज कृष्णा. ओहो, फटका खेळलाय, येईल उत्तुंग दणदणत आणि खणखणीत षटकार. मगाशीच मी उल्लेख केला होता सचिन या खेळाडूचा जास्त काळ शांत बसणारा खेळाडू नाही, कारण स्फोटक फलंदाज म्हणून आपली ओळख निर्माण केली या खेळाडूनं. मोठे फटके खेळणारा फलंदाज म्हणून त्याच्याकडे पाहिलं जात आहे. एक षटकार आलाय त्याच्या बॅटमधून. आता मात्र आपले इरादे स्पष्ट केले तर सचिन या खेळाडूनं. स्वागत केलंय ते गोलंदाज कृष्णा याचं. हो, कुठेतरी थांबलाय, पाऊल चुकीचं पडल्यापेक्षा थांबलेलं बरं म्हणून हा गोलंदाज थांबलाय. थोडंसं दडपण नक्कीच असेल सचिन या फलंदाज कृष्णा याच्यावरती. हो, अगदी फुलटाचा चेंडू होता, कव्हरच्या दिशेने खेळायचा होता, परंतु चेंडू मात्र बॅटच्या टप्प्यात नव्हता. एकच धाव असेल, एका धावाने धावफलक पुढे सरकलाय. धावफलकावरती धावा जोडल्या गेल्या तर चौदा. अगदी वरंडवाडी स्पोर्ट संघासमोर खेळत असताना कुसरुंड संघाला सुद्धा एक मोठी धावसंख्या उभारावी लागेल, कारण एक मोठ्या धावसंख्येचा पाठलाग करणारा हा संघ म्हणून ओळखला जातो तोच वरंडवाडी संघ. मिस टायमिंग स्ट्रोक, क्षेत्ररक्षक आहे चेंडू खाली, त्याच्या माध्यमातून होत नाही कोणतीही चुकी, म्हणजेच होतोय विकेटचं पतन. धक्का क्रमांक दुसरा कुसरुंड संघाला. सचिन सारखा एक स्फोटक फलंदाज सुद्धा अगदी जड अंतकरणानं मैदानाच्या बाहेर येताना आपण पाहतोय. एक महत्वाचा सामना चालला आणि या महत्वपूर्ण सामन्यात वैभव आणि सचिन ही जोडी मात्र डगावच्या दिशेनं सुद्धा एक मोठी खेळी करता आली नाही. त्याचबरोबर सचिन सुद्धा अगदी स्वस्तात बाद झाला. एकच चौकार फक्त एकच षटकार त्याच्या बॅटमधून आपल्याला पाहायला मिळाला. यानंतर मात्र नवीन फलंदाज मैदानाच्या आतमध्ये अनिकेत अनिकेत जातोय. दुसऱ्या षटकाचा खेळ चालू आहे आणि दुसऱ्या षटकातील चेंडू आतापर्यंत फेकले गेलेत. चार चेंडू फेकले गेलेत, अजूनही दोन चेंडूंचा खेळ बाकी. अगदी सकाळपासूनच आमच्या ऑफिशियल पंच कुलदीप सर यांचं कौतुक करावं तेवढं कमीच, कारण कोणत्याही खेळाडूवरती कोणत्याही संघावरती आतापर्यंत त्यांनी अन्याय होऊ दिला नाही आणि यापुढे ते होऊ देणार नाहीत. एक आमचे चांगले आणि ऑफिशियल पंच, अगदी मनपूर्वक आपला आभार सर. ओहो, फटका खेळलाय, मिस टायमिंग स्ट्रोक, मिड विकेटच्या दिशेने क्षेत्ररक्षक येतोय चेंडू खाली, त्याच्या माध्यमातून मात्र चुकी होते, झेल जमिनीला दान केला जातोय. अनेक वेळा क्रिकेटमध्ये कॅच विन मॅच म्हटलं जातं. एक कॅच छोडा के मॅच छोडा भाई, एक ट्रॉफी छोडा आपने, असं समीकरण मैदानाच्या आतमध्ये, कारण महत्वपूर्ण सामना खेळत असताना कॅच विन मॅच म्हटलं जातं, कारण ही कॅच नाही, ही मॅच नाही, तर ही ट्रॉफी जवळजवळ कुठेतरी सोडतंय का काय असं समीकरण होऊ शकतं भविष्यात. चला पुढील चेंडू, मोठा फटका खेळायचा होता, पंच नक्कीच आमच्याकडे वळतायत. कुलदीप सर, पंचांचा इशारा वाईटचा. हा चेंडू पुन्हा फेकावा लागेल, पंचांनी दंडित केलं या चेंडूला. संघाची सांघिक धावसंख्या पोहोचते धावफलकावरती सतरा धावा धावफलकावरती पोहोचल्या जात आहेत. शेवटचा चेंडू आहे आणि शेवटचा चेंडू कशा पद्धतीने हाताळेल कृष्णा. हो, पंच सांगतायत एकच धाव. दोन षटकांच्या समाप्तीनंतर संघाची धावसंख्या पोहोचते धावफलकावरती अठरा. अजूनही सहा चेंडूंचा खेळ बाकी. हे हाणामारीचं षटक आणि हे षटक हाताळण्यासाठी वरंडेवाडी संघाकडून विशाल कोणाच्या हातात चेंडू सोपवेल, कोण असा स्पेशालिस्ट गोलंदाज असेल? दीपक दीपकच्या हातामध्ये चेंडू सोपवला गेलाय. हे शेवटचं षटक हाताळण्यासाठी त्याला आमंत्रित केलं गेलंय. कर्णधारांना ठेवलेला विश्वास हा गोलंदाज सार्थ ठरवेल का, कारण ती क्षमता मात्र नक्कीच या गोलंदाजामध्ये आहे. तर स्ट्राईकवरती आता मात्र फलंदाज आपण पाहतोय हरीश. हरीशला मात्र एक मोठे फटके खेळावे लागतील. अजूनही समाधानकारक धावसंख्या उभारली गेली नाही, ती समाधानकारक धावसंख्या मात्र उभारण्याचं काम हरीशला करावं लागेल. मी सातत्यानं उल्लेख करतोय की वरंडेवाडी संघासमोर खेळत असताना मोठी धावसंख्या तुम्हाला नक्कीच उभारावी लागेल.
ओहो, काय चेंडू, निर्धाव पद्धतीने चेंडू हाताळला गेलाय. सरळ चेंडू जाऊन स्थिरावतो तो यष्टरक्षक विशाल याच्या हातामध्ये. हरीश मात्र प्रयत्न करतोय, परंतु त्याच्या प्रयत्नाला यश येताना कुठेतरी दिसत नाही. आता उर्वरित फक्त पाच चेंडूंचा खेळ बाकी. पाच चेंडू कशा पद्धतीने खेळेल हा खेळाडू?
मला नको.
आता मात्र नक्कीच पंच आमच्याकडे वळतील. पंचांचा हात समांतर रेषेला म्हणजे धाव येईल अवांतर. या अवांतर धावेने धावफलक पुढे सरकतोय. वाईटचा चेंडू पुन्हा फेकावा लागेल. पंचांनी दंडित केलेला हा चेंडू. चला दीपक, आपण स्पीडअप घ्या, विनंती असेल दीपक. आपण सुद्धा एका सिनियर खेळाडू आहात, या सूचनेकडे लक्ष असू द्या. हो, लेग स्टंपवरती सोडलेला चेंडू वाईट प्लस एक म्हणजेच दोन धावा ऍड केल्या जातील आमच्या धावफलकावरती.
Twenty one.
एकवीस धावा पोचल्यात धावफलकावरती. आज या स्पर्धेमध्ये सन्माननीय नाटोशी गावचे सुपुत्र आमचे बंधू मनोज देसाई यांनी सुद्धा पंचांची भूमिका निभावली. एक चांगलं सहकार्य राहिलं आयोजक कमिटीला. आयोजकांच्या वतीनं सुद्धा त्यांचं मनपूर्वक आभार. एक चांगलं सहकार्य राहत आहे कमिटीला त्यांच्या माध्यमातून. ओहो, काय गोलंदाजी, सुरेख गोलंदाजी मैदानाच्या आतमध्ये. वेग फार वेगाला प्रत्युत्तर देऊ शकला नाही हरीश. अगदी शेवटचं षटक खेळत असताना मात्र धावा येत नाही. रोखून धरले, अक्षरशः बेड्या ठोकल्या त्या गोलंदाजाच्या पायामध्ये. काय गोलंदाजी राहते दीपक याची, सुरेख गोलंदाजी शेवटचं षटक हाताळत असताना. ओहो, सुरेख सुरेख आणि सुरेख गोलंदाजी मैदानाच्या आतमध्ये. आता मात्र कुठेतरी कुसरुंड संघ डगआउटमधून आपल्याला शांतता पाहायला मिळते, कारण फलंदाजच्या बॅटमधून धावा येत नाहीत. धावा येणं गरजेचं आहे. धावा कशा काय येणं, पण धावा येणं महत्वाचं आहे आणि त्या धावा येताना आपल्याला दिसत नाही, कारण माफक फक्त धावसंख्या लागल्या धावफलकावरती.
Twenty one.
एकवीस एकवीस ही पुरेशी धावसंख्या कुसरुंड संघासाठी तर नक्कीच नाही.
फटका खेळा, क्षेत्ररक्षक आहे, नॉन स्ट्राईकला फेकी केली जाते. धोक्याची घंटा होती परंतु सुरक्षितरित्या ही धाव पूर्ण. आजची रनिंग बिटवीन the wicket दोन्ही फलंदाजामध्ये आपल्याला चांगलं कॉलिंग, चांगला ताळमेळ पाहायला मिळाला. या षटकातील चेंडू फक्त बाकी असतील,
दोन बॉल बाकी आहेत.
दोन चेंडूंचा अजूनही सर खेळ बाकी आणि दोन चेंडूवरती दोन मोठे फटके खेळेल का फलंदाज? वाईट पंच आमच्याकडे वळतायत, म्हणजेच वाईटचा इशारा. अवांतर धावा, या अवांतर धावा मात्र दीपकला नक्कीच रोखाव्या लागतील. अशा अवांतर धावा देऊन चालणार नाही. कुठेतरी विशाल अगदी घराघर क्षेत्ररक्षण त्याच्या माध्यमातून फिरवलं जात आहे, हलवलं जात आहे. ऑफसाईडला खेळाडू घेतला जातोय, कव्हरला खेळाडू अगदी डीपवरती तैनात केला गेलाय. ओहो, CleanBowled, I miss it, furniture destroy. Now batsman go to the pavilion. What bowling performance यार, काय बॉलिंग परफॉर्मन्स राहिलाय. अप्रतिम अशी गोलंदाजी दीपक याची, सुंदर अशी गोलंदाजी. शेवटचं षटक हाताळत असताना मात्र मोठी धावसंख्या करू दिली नाही या फलंदाजांना. आता मात्र शेवटचा चेंडू, नवीन फलंदाज मैदानाच्या आतमध्ये उमेश.
उमेश.
संघाची सांघिक धावसंख्या पोहोचते धावफलकावरती
ट्वेंटी थ्री.
तेवीस धावसंख्या लागल्या धावफलकावरती.
काय नाव आहे?
शेवटचा चेंडू उमेश मैदानाच्या आतमध्ये.
उमेश.
उमेशनं जर या चेंडूवरती अगदी षटकार जरी खोचला खेचला तरी मात्र समाधानकारक धावसंख्या म्हणता येईल कुसरुंड संघाची, कारण कुसरुंड संघाला सुद्धा अगदी हलक्यात घेऊन चालणार नाही. अगदी चांगले गोलंदाज कृष्णा असेल, वैभव असेल, हरीश असेल, एक ताकदवान गोलंदाज या टीममध्ये नक्कीच आहेत, चांगले कमबॅक करू शकतात हे गोलंदाज. तर त्यांच्या विरोधात आपण पाहतोय वरंडेवाडी संघ एक तुल्यबळ संघ म्हणून समजला जातोय. फटका खेळलाय, अगदी आमच्या समालोचन कक्षाला मानवंदना देणारा चेंडू ठरलाय. मी मगाशीच उल्लेख केला होता की जर एक मोठा फटका आला तर मात्र कुसरुंड संघ अगदी चांगल्या सुस्थितीत पोहोचल आणि तेच काम फलंदाजानं केलं. उमेश याच्या बॅटमधून शेवटच्या चेंडूवरती एक उत्तुंग दणदणीत आणि खणखणीत षटकार आला आणि या षटकाराने मात्र आता संघाची धावसंख्येचा आकडा बदलला. संघाची सांघिक धावसंख्या पोहोचते धावफलकावरती एकोणतीस आणि आता विजयासाठी अठरा चेंडूमध्ये तीस धावांचं वरंडेवाडी स्पोर्ट संघाला लक्ष.
एकोणतीस.
चला कुसरुंड संघ, वैभव, कृष्णा, आपण लगेचच मैदानाचा ताबा घ्या. तर वरंडेवाडी संघ आपण मैदान लगेचच सोडायचं आहे.
चला कुसरुंड संघ आपण क्षेत्ररक्षण सजवून घ्या. तर नाव द्या आमच्यापर्यंत, नाव तोवर दादा काय लिहा की पटापटा या. चला कुलदीप सर आपण ताबा घ्यायचा आहे मैदानाचा लगेचच.
स्ट्राईकवरती
लिहा की पटापट लिहा, ते वही घ्या ना. सुनील खामकर सांगा, मला माहिती आहे वर्गमित्र आहे आमचा सुनील खामकर.
सुरेश ना? सुरेश.
हा तो का तिथे, तो का त्यांनी घेतलं,
बॉलर कोण आहे रे?
हा मग तीनच आहेत ना. हा मग ठीक आहे, चला आलेत का आता? आलेत का? मग थांबूया का खेळ? काय फटाकडे लावणार आहे का तुम्ही? काय हा पंच जरा दोन मिनिटं फक्त खेळ थांबवायचा, आमचे मान्यवर आलेत आणि मी आयोजक कमिटीला विनंती करतो की आपण प्रवेशद्वाराजवळ जायचं आहे आणि आपल्या मान्यवरांना अगदी फटाक्यांच्या आतषबाजीमध्ये आणि टाळ्यांच्या गजरात घेऊन यायचं आहे. चला आयोजक कमिटी पटकन जायचं आपण. आयोजक कमिटी खेळ आपण चालू ठेवायचा आहे का?
दोन्ही पण नाही नाही, असं की दोन मिनिट दोन मिनिटं येतील.
दोनच मिनिटं लागेल पंच, फक्त आमचे मान्यवर या प्रवेशद्वाराजवळ आलेले आहेत. अगदी टाळ्यांच्या गजरात आणि फटाक्यांच्या आतषबाजीमध्ये आपण मान्यवरांचं स्वागत करायचं आहे. सन्माननीय आदरणीय संजय पवार साहेब, त्याचबरोबर सन्माननीय आदरणीय लक्ष्मण पवार साहेब, सन्माननीय आदरणीय सुनील खामकर साहेब, सन्माननीय आदरणीय मच्छिंद्र माने साहेब या मान्यवरांचं शुभागमन होत आहे. मी आयोजक कमिटीला विनंती करतोय हे चालू. चला पंच आपण सामना चालू ठेवा अशी सूचना येते, आपण चालू ठेवायची आणि गुणलेखकाला मात्र आमच्या विनंती असेल टेक्निकल टीमला आपण लक्ष द्यायचं आहे.
गोलंदाजी मार्कवरती आपण गोलंदाज पाहतोय कृष्णा, तर एक स्फोटक फलंदाज म्हणून ज्यांना ओळख निर्माण केली तोच विशाल morna एक्सप्रेस म्हणून या खेळाडूला ओळखलं जात आहे. एक स्फोटक फलंदाज, तर त्याच्या जोडीला त्याला साथ देण्यासाठी फलंदाज सुरेश.
सुरेश सुरेश.
चला पंचांचा होतोय ग्रीन सिग्नल म्हणजे मॅचला होते सुरुवात. ओहो, पहिला चेंडू अगदी ऑफ स्टंप वरती फेकला गेलाय. पंच आमच्याकडे वळतायत. पंचांचा हात समांतर रेषेला म्हणजे धाव येते अवांतर. या अवांतर धावानं श्री गणेश होते. एकच धाव धावफलकावरती लागली जाईल. संघाचा श्री गणेश झाला वरंडेवाडी संघाचा एक या धावानं. गोलंदाजी मार्गवरती आपण पाहतोय कृष्णा. हो, सुरेख गोलंदाजी, वेग फार होता, वेगाला प्रत्युत्तर देऊ शकला नाही. विशाल सारखा फलंदाज अगदी चकवला गेला, फसवलं गेलं या फलंदाजाला. काय गोलंदाजी मैदानाच्या आतमध्ये आपण पाहतोय कृष्णा. आता मात्र कुठेतरी रणनीती वैभवनं आखलेली दिसते. कृष्णा यांना पॉवर प्लेच्या षटकामध्ये आमंत्रित केलं गेलं पहिल्या षटकासाठी.
पहिला वाईड आणि दुसरा
ओहो, अगदी कव्हरला खेळलेला फटका. तीन तीन क्षेत्ररक्षक चेंडूवरती धावतायत. चांगलं क्षेत्ररक्षण पाहायला मिळालं. तोपर्यंत दोन धावा पूर्ण. दोन धावाच्या सहाय्याने धावफलक पुढे सरकतोय. धावफलकावरती धावा जोडल्या जात आहेत. तीन धावा. तीन क्षेत्ररक्षक चेंडू मागे धावत होते, परंतु चेंडू आणि क्षेत्ररक्षक यांच्यामध्ये शर्यत आहे, तर या शर्यतीत क्षेत्ररक्षक जिंकला. चेंडू मात्र कुठेतरी हारला, सीमारेषेच्या बाहेर चेंडू गेला नाही. ओहो, फटका खेळा मिड विकेटच्या दिशेने. क्षेत्ररक्षक आहे डीप मधून प्रोटेक्शन चेंडूला मिळतंय. एकच धाव, फेकी मात्र चांगली केली जाते. एक या धावानं धावफलक पुढे सरकतोय. धावफलकावरती धावा जोडल्या जात आहेत. चार धावा. चांगली गोलंदाजी, सुरेख गोलंदाजी कृष्णा याची म्हणावी लागेल, कारण
नाही का घेतले?
किती तीन किती तीनच तीनच धावा धावफलकावरती सर, तीनच धावा.
झिरो आहे ना? झिरो झिरो तीन तीन.
ओहो, फटका खेळा मिड विकेटच्या दिशेने. येईल उत्तुंग दणदणीत आणि खणखणीत षटकार आणि या षटकाराने श्री कृष्णा याचं स्वागत केलंय. मी मगाशीच उल्लेख केला होता तो विशाल या फलंदाजचा, कारण विशाल जास्त काळ शांत बसणार नाही आणि शांत बसणारा हा खेळाडू नाही, कारण स्फोटक फलंदाज म्हणून या खेळाडूने आपली ओळख निर्माण केली. अगदी मागील चेंडूमध्ये मिड विकेटच्या दिशेने आला उत्तुंग दणदणीत आणि खणखणीत षटकार. संघाची सांघिक धावसंख्या पोहोचते धावफलकावरती नऊ.
नऊ नऊ.
ओ पुन्हा एकदा समोरच्या दिशेने येईल उत्तुंग दणदणीत आणि खणखणीत षटकार. अगदी क्रिकेटमधील मादक सौंदर्य आपल्याला पाहायला मिळाले या षटकारावरती. एक चांगला स्ट्रोक. आता मात्र कुठेतरी हरीश नाराज आहे, त्याची बॉडी लँग्वेज मात्र सांगून जाते मैदानाच्या आतमध्ये. बॅक टू बॅक दुसरा षटकार ठोकला तो विशाल यानं. अचूक टप्पा पकडावा लागेल कृष्णाला, चांगली गोलंदाजी करावी लागेल कारण महत्वपूर्ण सामना आणि या महत्वपूर्ण सामन्यामध्ये चांगली गोलंदाजी करावी लागेल कृष्णा याला. पुन्हा एकदा चेंडू फटकालाय, क्षेत्ररक्षक आहे, एकच धाव मिळेल. एक या धावानं धाव फलक पुढे सरकतोय. धाव फलकावरती धावा जोडल्या जात आहेत सोळा धावा. एक महागडं षटक म्हणावं लागेल कारण सोळा धावा खर्च केलेत. आता मात्र समीकरण आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवतो, आमचे गुणलेखक आमच्यापर्यंत सांगतील. बारा चेंडू आणि बारा चेंडू आणि चौदा धावा असं समीकरण मैदानाच्या आतमध्ये आणि या चौदा धावा रोखण्यासाठी असा स्पेशालिस्ट गोलंदाज कोण असेल कुसरुंड संघाकडून? वैभव मात्र कोणाच्या हातात चेंडू सोपवेल? वैभवनं मात्र चेंडू सोपवलं तर हरीश याच्या हातामध्ये, कारण एक अनुभवी गोलंदाज म्हणून या गोलंदाजाकडे पाहिलं जात आहे. हरीशला मात्र या धावा रोखून धराव्या लागतील. हे षटक मात्र महत्वपूर्ण षटक असेल कुसरुंड संघासाठी. चला हरीश, स्पीडअप घ्या. ओहो, फटका खेळलाय. आमच्या समालोचन कक्षाला मानवंदना देणारा हा चेंडू येतोय. बिग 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 षटकार आणि या षटकारांशी संघाची धावसंख्या पोहोचते धावफलकावरती बावीस. आता मात्र नक्कीच पारडं जड राहिलंय ते वरंडेवाडी संघाचं. मी मगाशीच उल्लेख केला होता, ज्यावेळी कुसरुंड संघ फलंदाजी करत होता त्यावेळेला, कारण मोठी धावसंख्या उभारावी लागेल, कारण ही माफक धावसंख्या झाली तीस ही कुसरुंड संघाची आणि त्याचा पाठलाग करत असताना विशाल सारखा खेळाडू, एक मोठा खेळाडू म्हणून या खेळाडूकडे पाहिलं जात आहे. ओहो, मोठा फटका खेळायचा होता पण बॅटच्या टप्प्यात चेंडू नव्हता. बॅट आणि चेंडूचं प्रॉपरली कनेक्शन झालं नाही. एकच धाव असेल. एक या धावाने धाव फलक पुढे सरकतोय. धाव फलकावरती Twenty three धावसंख्या धाव फलकावरती.
Twenty three twenty three. फोन माझा दुपारीच दुपारीच किसना दुपारी स्विच ऑफ झाला फोन.
फटका खेळलाय लेफ्ट साईडच्या दिशेने येईल उत्तुंग दणदणीत आणि खणखणीत षटकार आणि या षटकारानिशी मात्र विजयातील अंतर कमी झाले. आता मात्र फक्त एकच धाव पाहिजे.
एक पाहिजे, एक पाहिजे.
अगदी जर एक धाव आली तर मात्र वरंडेवाडी संघानं आयोजक कमिटीचा सुद्धा वेळ कुठेतरी वाचवला असं म्हणायला काही हरकत नाही, कारण एक धाव जर निघाली नाही तर अजूनही सहा चेंडू फेकावे लागतील आणि जर एक धाव निघाली तर नक्कीच आमचा सुद्धा वेळ वाचला जाईल, कारण अगोदरच आम्हाला या स्पर्धेला विलंब झाला होता आणि तो विलंब कुठेतरी विशालनं भरून काढला असं म्हणायला हरकत नाही. ओहो, मिस टायमिंग स्ट्रोक. कृष्णा तो चेंडू खाली झेल झेल केला जाईल का? त्याच्या माध्यमातून झेल अप्रतिम असा झेल टिपला गेलाय. आता मात्र एक धावाची गरज. चला स्पीडअप घ्या वरंडेवाडी संघाचे नितीन, आपण स्पीडअप घ्या, फक्त एक धाव आपल्याला हवे. आणि विशाल मात्र बाद झालाय. विशाल मागील मॅच मध्ये मात्र वैयक्तिक आपल्या पंचेचाळीस या धावसंख्येवरती बाद झाला होता. एक स्फोटक फलंदाजी केली होती. अवघ्या पाच या धाव वयपासून अर्धशतकापासून
बॅट्समॅनचं नाव काय रे?
मागे राहिला. पाच जर धावा निघाल्या असतं तर अर्धशतक आजच्या स्पर्धेमधलं झालं असतं त्याचं. चला नितीन स्पीडअप घ्या प्लीज, विनंती असेल. एकच धाव पाहिजे फक्त आणि चेंडू बाकी होता आठ चेंडू आणि एक धाव असं समीकरण. एक धाव फक्त रोखायचे, तरी पण कुसरुंड संघाने मात्र अजूनही हार मानलेली नाही. वैभव अजूनही क्षेत्ररक्षण सजवतोय, एक विश्वास आहे. एकच धाव पाहिजे. आमच्या पाहुण्यांचं या ठिकाणी स्वागत होत आहे. पंचांचा वाईटचा इशारा म्हणजेच हा सामना वरंडेवाडी संघाने जिंकलेला आहे आणि कुसरुंड संघ पराभव झालाय. पराभव टीमचं आभार आणि विजयी टीमचं अभिनंदन. यानंतर मात्र आमचे पाहुणे यांचं शुभागमन होत आहे. अगदी फटाक्यांच्या आतषबाजीमध्ये आणि टाळ्यांच्या जोरदार गजरामध्ये स्वागत होत आहे. सन्माननीय आदरणीय संजय पवार साहेब, सन्माननीय आदरणीय लक्ष्मण पवार साहेब, सन्माननीय आदरणीय सुनील खामकर साहेब, सन्मान.